जीवन ओझं असल्यासारखं फार गंभीरपणे घेऊ नका हो. मान्य आहे, आयुष्यात काही प्रॉब्लेम असतील अहो, पण जर या प्रॉब्लेमचं तुम्ही टेन्शन घेतलं ना तर शारीरिक आणि मानसिक रोग येतील. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की टेन्शन घेऊन, तणाव घेऊन, चिंता करून प्रॉब्लेम सुटणार आहेत का? अहो सुटणार नाही, अजून वाढतील. हे लक्षात घ्या. प्रॉब्लेम येतील आणि जातील, आणि प्रॉब्लेम बंदही कधी होणार नाहीत. नवीन अडचणी येत राहतात, जीवनात हे होत राहतं. पण प्रत्येक प्रॉब्लेमचं जर तुम्ही टेन्शन घेतलं तर जीवनामध्ये आनंद घेऊच शकत नाही ना तुम्ही. नाही मग काय करायचं maulijee? अहो हे लक्षात घ्या की अजून कदाचित शंभर वर्षाच्या नंतर तुम्ही किंवा मी या जगात नसू, कदाचित आपलं कोणी नाव काढणारही नाहीये. म्हणजे आपल्या आयुष्यात फक्त हे एक जीवन आहे. काय करायचं आपल्याला हे याच जीवनात आणि आत्ताच आपल्याला ठरवायचं आहे. हे लक्षात घ्या की या एका जीवनात प्रत्येक प्रॉब्लेमचं टेन्शन घेत जर तुम्ही जगलात तर तो तुमचा स्वभाव बनून जाईल आणि नैराश्य येईल, डिप्रेशन येईल, प्रत्येक गोष्टीला घाबरताल तुम्ही, डोक्यावर विपरीत परिणाम होईल आणि हे सगळंच्या सगळं फक्त तुम्हाला एकट्याला भोगावं लागेल, कुणाला काही घेणं देणं नाही. याचा अर्थ आपल्या सोबतच्यांना चिंता नाही असं नाही आपली, पण त्यांना सुद्धा त्यांची कामं आहेत, त्यांचं जीवन जगायचं आहे, त्यांचे काही स्वप्न आहेत. दुसरा कुणीही तुम्हाला यातून बाहेर काढणार नाहीये. ही सवय आहे. टेन्शन आलं की अरे बापरे, टेन्शन आलं की आता माझं कसं होईल, प्रॉब्लेम आला की आता सगळं संपलं, आता मला जग सोडून जायचं, असं बोलणं, असा विचार करणं बंद करा. जरा डोळे उघडा, बघा आजूबाजूला, सर्वांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम आहे, पण प्रत्येकाची एक ॲटिट्यूड आहे. त्या ॲटिट्यूडनुसार, त्या दृष्टिकोनानुसार, त्याच्या प्रतिक्रियेनुसार त्या प्रॉब्लेमचा परिणाम त्याच्यावरती किती होतो हे अवलंबून आहे. हे लक्षात घ्या. याच्या आधी सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम आलेले होते आणि असं वाटलं होतं अरे बापरे आता माझं कसं होईल, पण निघून गेले ते. काही काळ राहतात, जातात, पण त्या प्रॉब्लेमचं घेतलेलं टेन्शन रोगाच्या रूपाने कायम आपल्यासोबत राहतं. मग त्याच्या ऐवजी जर तुम्ही ठरवलं की कितीही मोठं संकट असू द्या, ते आलेलं आहे ना, बस आता टेन्शन घ्यायचं नाही, करू काय शकतो याच्यावरती मी, याचं सोल्युशन काय आहे, संयम ठेवला, शांतपणे विचार केला, चेहऱ्यावर स्माईल ठेवला तर सुचेल नक्की. प्रत्येक प्रॉब्लेमचे हजारो रस्ते आहेत ते सोडवण्याचे, मार्ग आहेत. पण जेव्हा तुम्ही टेन्शन घेता ना, सगळे मार्ग बंद होतात, भीती वाटते.
अंधार दिसतो सगळा, बस. पण याच अंधारात हृदयात एक विश्वासाची ज्योत लावली, एक सकारात्मक विचारांचा दिवा लावला, तर त्या दिव्याच्या प्रकाशात सगळं दिसतं की हा आता हे असं असं घडलेलं आहे, आता याच्यावरती मी काय करायला पाहिजे. टेन्शन घेणं, घाबरणं, चिंता करणं हे सोल्युशनच नाही मंडळी. हे स्वतःला अजून खड्ड्यामध्ये, अजून दलदलीमध्ये बुडवणं आहे. त्याच्यातून तुम्ही बाहेर निघणार नाहीयेत आणि तुमचंच तुम्हाला बाहेर काढायचं आहे. अशा बोलण्याने कधी होतं का? आमच्या जगी येऊन बघा, ज्याचं जळतं त्याला कळतं, अशाने काही होत नाही. असा विचार करू नका कृपा करून. आहे प्रॉब्लेम आहे, याच प्रॉब्लेममध्ये जगायचं आहे आपल्याला आनंदात. स्वतःला प्रूव्ह करून दाखवा, तुमच्यात क्षमता आहे. तुम्ही असेच गये गुजरे नाहीयेत. परमेश्वराने तुम्हाला काहीतरी कारणासाठी निर्माण केलंय. दिलं असेल त्यांनी संकट, तुम्ही सोडवू शकता. तुम्ही जर विश्वास ठेवला ना, या जगात अशक्य असं काही नाहीये. काय अडचण आहे? आर्थिक तंगी आहे, कर्ज आहे तुमच्यावरती, कोणीतरी सोडून गेले, कोणाचा तरी मृत्यू झाला, भविष्याची चिंता आहे, जॉब लागत नाहीये, विनाकारण कसं होईल कसं होईल अशी भीती वाटते. अहो ठीक आहे ना, या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. चिंता करून होईल का ते सॉल्व्ह? नाही होणार. मजबूत बना, मजबूत. विचार बदला, जीवन बदलेल. जेव्हा तुम्ही मनाने मजबूत बनता तेव्हा संकटाचा कोणताही प्रहार तुमच्यावर फार आघात करत नाही. ती सकारात्मक विचारांची ढाल तो वार अडवते आणि पुढं काय करायचं ते दिसतं. छत्रपती शिवाजी महाराजांना पावलोपावली संकट होते. बघा तुम्ही, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना संकट होतेच आयुष्यात. हो, रामाला वनवास घडला, ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा बहिष्कृत केलं समाजाने त्यावेळेला. तुकाराम महाराजांना त्रास झाला. हा, आपण कोण होतो? हे कसं आहे, एकदा तुम्ही म्हटलं की आता माझं चांगलं होऊ शकत नाही, झालं. तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टीसाठीचे मार्ग तुम्ही स्वतः बंद केले. आणि जेव्हा मनात एक आशेचा किरण येतो, जेव्हा मनात येतं की नाही माऊली म्हणतायत ना, आपण प्रयत्न करून बघू, चला एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, म्हणतायत ना माऊली, चला एक श्वास घ्या, सोडा, चेहऱ्यावर स्माईल ठेवा आणि पुन्हा सुरुवात करायला काय हरकत आहे. वाईट तर होणार नाही तुमचं. म्हणजे आपल्याला ना ही वृत्तीच काढून टाकायची टेन्शन घेण्याची, ही सवयच सोडून द्यायची टेन्शन घेण्याची. यस पासून सुरुवात करा, हो पासून सुरुवात करा. जीवनात एक ध्येय ठेवा, एक आदर्श व्यक्ती कुणीतरी डोळ्यासमोर ठेवा की ज्या व्यक्तीने हजारो संकटांना सामोरं जाऊन सुद्धा हिमतीने जीवन जगले. विनाकारण रडत राहून, घाबरून, टेन्शन घेऊन काहीच होणार नाही.
तेव्हा उठा, कामाला लागा. हे गृहीत धरून चला की टेन्शन येणार आहे, प्रॉब्लेम येणार आहे, अवघड वाट येणार आहे. अहो, ज्याला गाडी चालवता येते त्याला अवघड वाटेचं काय? आयुष्यभर राहणार नाहीये. ही वेळ पुन्हा नाहीये मंडळी. हा एक एक क्षण चाललेला आहे. क्षणाक्षणाला आपण मृत्यूकडे जातोय, म्हातारे होतोय. मॅच संपता संपता खूप उशीर झाल्याच्या नंतर जिंकण्याचा प्रयत्न करू नका. आत्ता मॅच एन्जॉय करा जीवनाची. जिंकणं हारणं ठीक आहे, सोडून द्या. तुमची लढाईच तुम्हाला जिंकवणार आहे. तुमच्या चेहऱ्यावरचं हास्यच तुमच्या विरोधकांना हरवणार आहे. तुमचं शांत मनच तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. परमेश्वर आहे तुमच्यासोबत, माझ्या सदिच्छा आहे तुमच्यासोबत. बदल करा स्वतःच्या विचारांमध्ये, होईल सगळं काही ठीक होणार आहे. माझा शब्द आहे तुम्हाला. बस नाराज राहू नका. हे स्माईल चेहऱ्यावरचं कधीच विसरू नका. प्रॉमिस करा स्वतःला, मला, या निसर्गाला की नाही, मी टेन्शन नाही घेणार इथून पुढे. मी मार्ग शोधेल, मी पॉझिटिव्ह बोलेल, मी सकारात्मक विचार करेल, मी चिडचिड करणार नाही, मी नाराज होणार नाही. येस पासून सुरुवात करेल. आणि बघा, तुम्ही जसं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून या जीवनाला बघाल ना, नक्की तुमचं चांगलं व्हायला सुरुवात होणार आहे. कळतंय? तयार आहात? सांगा मला कॉमेंट करून. आणि पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह बोलत राहा. बसून राहायचं नाही, रिकामं राहायचं नाही, हातपाय गाळून बसायचं नाही, सगळं संपलं असं म्हणायचं नाही. फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून भरारी घ्या, उंच उडा. जो लढतो ना जीवन त्याला साथ देतं. जो एक पाऊल पुढे टाकतो ना परमेश्वर शंभर पावलं पुढे टाकतो. अहो, तुम्ही काहीतरी चांगले कामं केलेले असतील ना, मग या चांगल्या कर्माचं फळ कधी ना कधी मिळेल ना तुम्हाला. धैर्य सोडू नका, हिंमत सोडू नका. येस बोला एकदा, येस जोरात बोला, येस. छान होणार आहे माझं, आहे परमेश्वर माझ्यासोबत. पुन्हा सुरुवात करेल मी, हारणार नाही मी. कळतंय? काही ना काहीतरी करत राहा, एक एक छोटी छोटी गोष्ट करत राहा, एक एक पाऊल टाका, फार पुढचा विचार करू नका. शंभर संकट एका वेळेला एका संकटाचा विचार करा आणि चालत राहा. माझा विश्वास आहे होईल सगळं चांगलं. येस म्हणा आणि हसत हसत जीवन जगा. जय गुरुदेव.